आज छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वामध्ये जनता अधिकार जनता दरबार भरवण्यात आला होता. या दरबारामध्ये छत्रपती संभाजीनगर शहर जिल्ह्यातील नागरिकांनी हजेरी लावली होती आणि आपल्या विविध समस्या मांडल्या आहेत. जनाधिकार दरबारामध्ये सर्वच खात्याच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनाही बोलावण्यात आले होते. सामान्य नागरिकांच्या समस्या ऐकून तातडीने अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्या सोडवण्याचा प्रयत्न अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात करण्यात येत आहे.
सरकारने जो शासन आपल्या दारी कार्यक्रम घेतला हा नुसता शोबाजी आहे. मोठी सभा घेतली जाते सरकारी खर्चानं जाहिराती दिल्या जातात, काही अधिकाऱ्यांना वेठीस धरून लोक जमा केले जातात, प्रत्यक्षात त्याच्यातून शून्य. आणि म्हणून शासन आपल्या दारी नुसतीच बात मारतं, खऱ्या अर्थानं शिवसेना जनतेला साथ देतं असा हा माझ्या उपक्रमाचं ब्रीद वाक्य आहे. आणि उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम मी महाराष्ट्रात राबवतोय. बुलढाण्याला झाला, मुंबईला झाला आणि येणाऱ्या महिन्याभरात महाराष्ट्रातल्या जवळपास 24 ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. आजही जवळपास माझ्याकडे आतापर्यंत ज्या 150-200 तक्रारी त्यातल्या 50-60 तक्रारी तर मी सहज मार्गी लावलेल्या आहे. बाकीच्या तक्रारी सुद्धा, तक्रारी अडीअडचणी प्रश्न सुद्धा निश्चित निपटार केले. सर्वसामान्य माणसांना ज्या पद्धतीनं सरकारच्या दारी चकरा माराव्या लागतात, सर्वसामान्य माणूस अतिशय त्रस्त आहे. शिक्षक शाळेत वेळेवर येत नाही, रस्त्याचं काम 2-2 वर्ष चालू आहे, असे छोटे छोटे विषय आणि हे विषय सुद्धा सरकारचे अधिकारी निर्ढावलेले असतात, पण त्याला त्यांचा दोष नाही, कारण मंत्रीच तसा, सरकारच तसं, तर अधिकारी तसेच होणार. परंतु शिवसेना एक समाजकारण करणारी संघटना आहे शिवसेना प्रमुखाच्या विचारानं, आणि म्हणून या समाजकारणाच्या हेतून हा उपक्रम राबवतो आणि याला कमालीचं यश सगळीकडे मिळतं.
सत्ताधारी काही नेत्यांच्या विरोधातील काही तक्रारी येतात का काय आहे?
नाही नाही नाही, मला कोणाच्या विरोधात तक्रार काही इंटरेस्ट नाही आहे. जनतेचे प्रश्न सोडवण्यात मला इंटरेस्ट आहे. कोणी सत्ताधारी असो नाही तर कोण असो, त्याचा विरोध असेल वगैरे, व्यक्तिगत विरोधाशी मला काही घेणं देणं नाही. मी कोणाशी व्यक्तिगत विरोध म्हणून हे काम पण मला करायचं नाही. मला एक जनतेचं एक 80% समाजकारण, शिवसेना प्रमुखाचं जे ब्रीद वाक्य त्या हेतून मला काम करायचं, मी त्याच हेतून काम करतो.
नरेंद्र मोदी सोलापूरमध्ये आहेत, मोठी सभा त्यांची झाली, अजूनही सभा चालू आहे. एकंदरीत दौरा करून ते महाराष्ट्राचं वातावरण जे आहे ते बनवण्याचा प्रयत्न करतायत. कुठेतरी लोकसभेला त्यांना जास्त जागा मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे या माध्यमातून.
याचाच अर्थ महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व कुचकामी आहे हे नरेंद्र मोदी साहेब वारंवार येऊन प्रूव्ह करतायत. इथल्या नेतृत्वामध्ये ती धमक नाहीये, म्हणून नरेंद्र मोदी वारंवार या महाराष्ट्रात येतात. मला वाटतं आगामी काळात ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या प्रचाराला सुद्धा नरेंद्र मोदी येऊ शकतील.
आज ते भाषणादरम्यान भावूक झाले, त्यांच्या
हे नाटक आहे सगळे, हे नाटक असतं त्यांचं.
ते नाटक प्रत्येक वेळेस नाटक आहे, प्रत्येक वेळेस
कुठं पाया पडणं, कुठं लोटांगण घालणं, कुठं हातवारे रिकामं करणं, कुठं रडणं, कुठं हे रिकामे धंदे, याला काय मतलब नाही. नौटंकी.
एकनाथ शिंदे म्हणले, मोदीची गॅरंटी कागदावर नाही तर ती वास्तवातली गॅरंटी आहे.
बरोबर आहे ना, मोदीची गॅरंटी बरोबर आहे. काय वास्तव नाही, एकनाथ शिंदेंनी खुलासा करावा. महागाई कमी करू सांगितलं होतं, झालं का? बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. 9 वर्ष झाले, झाली का? बेरोजगार 2 कोटी रोजगार देऊ म्हटलं होतं, झालं का? मग आता हीच गॅरंटी आहे मोदींची, जे बोलणं न करणं ही गॅरंटी देत आहेत ते.
आहे आणि मी त्यांना त्यांचं अभिनंदन करीन. विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांनी हे काम सुरू केलं आहे, ते अप्रतिम चांगलं आहे. कारण शेवटी काय की आमच्या म्हणजे बाकी सध्या विरोधी पक्षाचं काम कोणीच करत नाही, कोणीच करत नाही. आणि म्हणून आज अंबादास दानवे यांनी जे सुरू केलेलं आहे त्यामुळे जे काही मुद्दे आता इथे हातोहात पत्र देणे, हातोहात फोन करणे आणि इमिजिएटली ऑन the spot आहे सगळं, आणि त्यामुळे लोकांना ती खूप मोठी मदत होईल. आता जर त्यांनी नाही केली, त्या अधिकारी नाही केली, तर आम्ही शिवसेना स्टाईलनी त्यांना चांगलंच उत्तर देऊ.
मोदी आज सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत. भाषणादरम्यान ते भावूक झाले, रडले. काय सांगाल?
महाराष्ट्रात ते अनेक वेळेस आले, अनेक वेळेस रडले. महाराष्ट्रात अनेक वेळेस आले, अनेक वेळेस रडले, मुंबईत सुद्धा रडले. त्यांची जी स्टाईल आहे की थोडंसं आपला रडलं की लोक मग भावूक होतात आणि मग हे किती चांगलं आहे. आता अंबादास दानवे यांनी सांगितल्याप्रमाणे बेरोजगारी किती आहे, कोणालाही वर्षाला 2 कोटी लोकांना आम्ही काम दिले नाहीये.